हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे भाऊ बहिणींना? वातावरण लय झालंय बरं का आमच्याकडे पावसाचं, वारा घातलाय पावसानं. आज कामावनं घरी चालली होती, म्हणजे त्याला घरचं पण आपलं काम करून घ्यावं. काल शुक्रवार दिवस, बाजारचा दिवस, भाज्या ही नीट करून घ्याव्या त्या म्हणलं. ऐ गं, काय करायचं. सकाळचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असाल. त्यात बऱ्याच भाऊ बहिणींची त्यांची जी मतं होती त्यांनी मला मतं त्यांची मांडलेली आहे ती मला होतं होईल एवढं तर मी कमेंट वर उत्तर दिलेलं आहे बरं का तुम्हाला. बऱ्याच भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की तुला कमेंट चांगले असतात, तू कमेंट डिलीट करते का, तू ब्लॉक करते का? तर तुमच्या माहितीसाठी सांगते भाऊ बहिणींनो, पहिली गोष्ट तर काय भाऊ बहीण आहेत ना इंग्रजीमध्ये कमेंट करत असतात, तर मला इंग्रजी काय एवढी समजत नाही. कुणी चांगलं बोलतं, कुणी वाईट बोलतं. तसं तर कसं आहे माहिती आहे का, काय काय लोकांना वाईट बोलून आहे ना आनंद भेटतो. जर काय कमेंट तुम्हाला सांगते आपल्याला टेन्शन द्यासारखे असेल किंवा कुठेतरी आपलं काय चुकत नसलं तरी पण आपल्याला त्या कमेंटमधून जर त्रास होता असेल कुणाच्या तरी, तर तुम्ही कमेंट डिलीट मारून टाकत असं तुम्हाला खरं ते सांगते मी. सहसा जास्त हेच करत नाही, मी लक्ष देत नाही. तर असू द्या, जे त्याचे मत आहे ते तिथे मांडत असतं. जर आपल्याला योग्य वाटलं की कोणा तर वाटलं की मला आता ह्याला रिप्लाय द्यावा तर मी देत असते, नाही तर मग मी विषय सोडून देते तसं. आता कायांचं असं मत आहे की तू आवीला पाठीशी घालतेस आणि आवीनं मुरळ्यांवर 1,500 रुपये उडावलं, 1,500 रुपये दिलं, ह्याच्यावर तू काय बोलणार नाही, पाठीशी घालणार. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तर 1,500 रुपये उडावलं, 500 रुपये उडावलं का 1,500 काय ते 1,500 उडावलं का तुम्हाला सांगते 5,000 उडावलं, ही मला माहीत नाही, कारण की मी बघायला नाही गेली किती कुठं जातो, कुठल्या मुरळ्यांवर किती पैसे उडावतो ही मी नाही सांगू शकत. ज्याला माहिती आहे त्यानं सांगितलं, त्याच्या भावाला माहिती आहे त्यानं सांगितलं, ती त्याच्या जीवाला माहिती त्यानं किती उडावलं किती नाही. 100 उडावलं, 150 उडावलं का 1,500 उडावलं. आता 1,500 उडवल का नाही उडवल ही जे आहे त्यालाच माहिती. दुसरी गोष्ट ही पण तुम्हाला क्लिअर करायचं आहे. बऱ्याच भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे ना की तू मग तुझ्या नावावर गाडी घेऊन द्यायची. आता हे गाडीचं घुसळण काय ती हप्ता फिटोस तोपर्यंत ती गाडी फिटोस तोपर्यंत त्या गाडीचं घुसळण होते का काय काय जणू डोक्याला टेन्शन वैतागवाडी. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी पण आहे ना जी स्कूटी आहे ना माझी ती सेकंड स्कूटी घेतलेली होती, त्याला भरपूर असा खर्च केलेला आहे आम्ही. मी व्हिडिओमधून पण सांगितलं होतं, तुम्हाला दाखवलेलं पण होतं. तर आमचं असं म्हणणं होतं की ह्याला जे पैसे घालवण्यापेक्षा सारखं सारखं आहे ना, तर तुम्हाला सांगते आम्हाला पण म्हणजे मला पण स्कूटी नवीन घ्यायची होती.
त्यामुळे ती स्कूटी माझ्या नावावर मी घेतली नव्हती. ती पण राजूला पण म्हणत जर तुमची इच्छा असेल तर घ्या बाबा, नाहीतर काय भांडणाला वैताग नको. पण आता जे चालू जे करायचं होतं हे तर चालूच आहे, बरोबर आहे का नाही? त्यात बोलणाराचं तोंड दिसतं, हे तर परंपराच आहे, बरोबर आहे का? आणि चुकीचं कसं असतं, चला आता हाय चुकीचं आपण तर हाय चुकीचं, आता काय कुणाला म्हणून तोंड द्यायचं, कुणाला म्हणून तोंड द्यायचं सांग, नाही देऊ शकत. आता कोणाचं काय म्हणणं आहे, तुझ्याकडे प्रूफ असलं तर टाक, राजू शिवाय ते देऊ शकत नाही. तर तुम्हाला वाटतंय मी सांगितलं दिल्यात म्हणून तुम्हाला जर वाटत असेल दिल्या तर दिल्या, नाही तर नाही, तुमचं वैयक्तिक मत झालं. आता माझ्या जी शॉर्ट व्हिडिओ म्हणजे मी जी गाण्याचा व्हिडिओ काढते का ना, ह्याच्यातून सुद्धा काही भावा बहिणींना प्रॉब्लेम आहे बरं का. काय यांचं असं म्हणणं आहे की पैसे कमवायसाठी, व्ह्यूज कमवायसाठी कसं पण डान्सचं व्हिडिओ काढते, कसं पण व्हिडिओ काढते, काय करते. तर मी आहे ना माझं डोकं ठिकाणी ठेवूनच मी व्हिडिओ बनवत असते. डान्स करते म्हणजे काय जगाच्या आखरीत मी डान्स करत नाही. वाराला सुटलं कॅलेंडर पडलं किंवा सोशल मीडियावरती मी अशीच एक वेळ व्यक्ती नाही की डान्स करते, बरोबर आहे ना? पण काय उगा बोलायचं म्हणून बोलायचं काय भाऊ तुम्हाला सांगते खरंच लय अवघड आहे, लय अवघड आहे. म्हणजे कसंच माणसाच्या राहतं नाही. सहसा तर तुम्हाला सांगते मी कामाला जात असेल तर एवढं तर माझा व्हिडिओ नसतातच बरं का, कारण ते कामातून जशी मला सवड होती असं मी व्हिडिओ बनवत असते. शेवटी कसं आहे माहिती का, व्हिडिओचं बी माझं जे काम आहे हे मी काम करत असते. आता मुलबग पोतं भरून जर पैसा जर येत असला तर मी तुम्हाला सांगते 200 रुपये हजेरीनं सकाळचे 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कामाला नसते गेली, बरोबर आहे ना? वारं सुटलेले भाऊ बहिणींना आमच्याकडे. तर असू दे, टेन्शन काय माणसाला कमी आहे. झाली की एका व्हिडिओमध्ये मी ही साडी घातली होती, छान वाटते या साडी, सूत पण लय भारी आहे या साडीचं, मुलायम. तर ही साडी पुनम ताईची आहे बरं का, कारण की पुनम ताईने घातलेली असेल व्हिडिओमध्ये साडी. मी ह्या व्हिडिओ म्हणजे ह्या साडीवरती एक व्हिडिओ बनवला होता गाण्याचा, तर त्यात मला माझ्या काही बहिणीचं म्हणणं होतं की योगिता ही पुनम ताईची साडी आहे ना, तर हो ही पुनम ताईची साडी आहे. कारण की आता मी कामाला जाते ना, कामाला जात असल्यामुळं काय होतं ड्रेसचं पण एवढं, कारण की एवढं काय ड्रेस माझ्याकडे नाही तर, आणि आपल्याला लगे लगे पण घेऊन शिवणं हे होणार नाही भाऊ बहिणींना, कारण की त्याला फुकाट कुठल्या गोष्टी नसतात, त्याला पैसे लागतात.
बरोबर आहे ना? तर पुनम ताईला आणि माझ्याकडे बी साड्या आहेत त्या, पण माझ्या अशा कशा भारीतल्या साड्या किंवा अशा जड साड्या आहेत त्या, मग ते कामात घालून काही उपयोग नाही ना. अशा हलक्या साड्या हे असल्या ना म्हणजे कामामध्ये बरं पडतं. त्यामुळे तिला म्हणलं की आता ती येताना आलती ना, तर त्यावेळेस तिनं आणल्या होत्या, 4-5 साड्या आणल्या होत्या. तर तिला म्हणलं आणा हलक्या हलक्या साड्या, म्हणलं कामात घालायला त्याला काय होतंय तेव्हा, तर तिने आणली होती. तर ही एक साडी, ही साडी लई छान दिसते घातल्यानंतर पण, आणि त्याचं सूत पण लय भारी आहे या साडीचं. गुलाबी, फेंट गुलाबी आहे ही. आणि तुम्हाला सांगते अशी जांभळे जांभळे फुलं आहेत त्यात, निळसर कलरची. ही एक आहे ग्रे कलरची, राखाडे कलर, भारी वाटत. ह्याच्यावरचा काय ब्लाऊज नाही, 2 साड्यांवरचं ब्लाऊज होतं ते पण आता तिचं ब्लाऊज आणि माझं ब्लाऊज जरा वेगळं आहे, मग त्याला टिपकी मारून घेतली मी. आता माझी जी मी दिवाळीला साडी घेतली होती ना ती चॉकलेटी कलरची, ती पुनम ताईला दिली, कारण की ती म्हणली होती, तिला दाखवली होती मी तशी ही साडी आहे म्हणून, कारण की तिला ती साडी माहिती होती. परत म्हणली की ही नव्हती साडी मला लाल कलरची, म्हणजे परत म्हणली ती की मला लाल कलरची साडी, आता लाल कलरची साडी कुठली होती, अशा बऱ्याच लाल कलरच्या साड्या असल्यामुळे काही समजलं नाही. पण तिला मी दाखवली होती द्यायच्या वेळेस व्हिडिओ कॉलवरती, तर म्हणली तर ती हो म्हणली होती. आणि परत म्हणते की ही नाही लाल कलरची, कुठली होती लाल कलरची काय माहिती. तर ही एक साडी आहे, दुसरी ही पिवळ्या कलरची साडी. पिवळ्या कलरची सुद्धा साडी लय भारी आहे. ह्याच्यावरचं म्हणजे सूत सूत लय चांगलं आहे आणि हलक्या फुलक्या आपल्या कामात घालायला बऱ्या पडतात. आणि फुलं छान आहेत ह्याच्यात, घातल्यानंतर छान वाटतात साडी. काळा कलर आवडता कलर आहे माझा, भारी वाटते. ही ऑनलाईन साडी मागवलेली आहे तिनं, ऑनलाईन मागवलेली आहे. त्याला बऱ्याच दिवस झाले ह्याच्यावरचं काय ब्लाऊज नाही दिला तिनं, का शिवलाच नाही काय माहिती. तिला म्हणलं होतं शिवला नसला तरी मला पीस दी, पण काय पीस नव्हतं आणलं तिनं, साड्याच आणल्या होते. आणि त्याच्यावर काळा ब्लाऊज घ्यायचा शिवायचा.
काळा ब्लाऊज शिवायचा, म्हणजे ह्या बी साडीवर मॅच होईल आणि ह्या बी साडीवरती प्लेन काळा घेऊन. कसं काय वाटलं तुम्हाला पूनम ताईने दिलेल्या साड्या? आता ही माझीच आहे बरं का साडी, ही पण हलकी आहे, ती आपली कामातच काढली मी. कशा वाटल्या तुम्हाला साड्या सांगा नक्कीच.